नमस्कार, श्री महालक्ष्मी one gram gold and art jewellery या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला नवीन प्रोडक्ट्स दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवरती कोणी न्यू व्ह्युअर्स असतील, ज्यांनी आज फर्स्ट टाईमच आपल्या चॅनलला व्हिजिट केले असेल, तर त्यांच्यासाठी एक रिक्वेस्ट आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या पुढील नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजच्या व्हिडिओ व्हिडिओच्याद्वारे मी तुम्हाला micro polish daily wear chains दाखवणार आहे, ज्या खूप सुंदर डिझाईन्समध्ये आणि उत्तम क्वालिटीमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत. सोन्याला उत्तम असा पर्याय अशा ह्या मायक्रो पॉलिश चैन आहेत. तर ज्यांना ह्या आवडतील त्यांच्यासाठी मी स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर देणार आहे. ज्यांना आवडल्या असतील त्यांनी पटापट ऑर्डर करायच्या आहेत. खूप सुंदर क्वालिटीच्या चैन्स असणार आहेत ह्या आणि अतिशय उत्तम क्वालिटी आहे. तसेच त्याच्या सुंदर सुंदर डिझाईन्स पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. चला तर आपण आपल्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. तुम्हाला सर्व प्रोडक्ट मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते, जेणेकरून तुम्हाला प्रोडक्टची क्वालिटी आणि त्याच्या डिझाईन्सही समजतील. प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवते. मायक्रो पॉलिश चैनमध्ये डिझाईन पाहू शकता. ही सेम डिझाईन सोन्यामध्ये पण कस्टमाइज होते. खूप सुंदर अशी मायक्रो पॉलिशची चैन आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ही अठरा इंच लाँगमध्ये असणार आहे. त्याचा हुक वगैरे हुक पॅटर्नमध्ये आहे. खूप सुंदर असा हुक वगैरे पॅटर्न आहे त्याचं, तुम्ही पाहू शकता. तर ज्यांना पण आवडली असेल ना, त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायचं आहे. अठरा इंच लाँग आहे ही. सोन्याला उत्तम असा पर्याय आहे. आता सोनं एवढं महाग झालं आहे ना, त्याच्या जागी रिप्लेसमेंट म्हणून तुम्ही हे मायक्रो पॉलिशच्या चैन्स वापरू शकता, ज्या डेली वेअर केला तरी लवकर कलर पण नाही जाणार त्याचा. खूप सुंदर असा आहे, तुम्ही त्याची क्वालिटी पाहू शकता. तर ज्यांना पण आवडली असेल ना, त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. आणि प्राईज असणार आहे फक्त दोनशे रुपये. ओन्ली टू हंड्रेड रुपीजला बुकिंग करायची आहे. त्याची चैन डिझाईन पण पाहून घ्या. ही डिझाईन पूर्णपणे सोन्यामध्ये कस्टमाइज होते, तीच आपण मायक्रो पॉलिशमध्ये पण कस्टमाइज करून घेतली आहे. खूप सुंदर अशी क्वालिटी आहे. अठरा इंच त्याची लेंथ असणार आहे, तुम्ही पाहू शकता. क्वालिटी आणि पॅटर्न पण तुम्हाला याच्यातून समजत असेल. खूप सुंदर असा क्वालिटी आणि पॅटर्न आहे. तर ज्यांना पण आवडली असेल ना, त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज आहे ओन्ली टू हंड्रेड रुपीज, फक्त दोनशे रुपये प्राईज आहे. ज्यांना पण आवडली पटापट स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा.
नेक्स्ट डिझाईन पाहू पाहून घ्या. मायक्रो पॉलिशमध्ये खूप सुंदर अशी डिझाईन आहे. चैन आहे, त्याला मध्ये मध्ये असे बिग साईज बॉल पण आहेत गोल्डन मनी. खूप सुंदर आहे. ही पण अठरा इंच लॉंगमध्येच असणार आहे. तर ज्यांना पण आवडली असेल ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायची आहे. पॅटर्न आणि डिझाईन पाहू शकता. खूप सुंदर अशी चैन आहे. मस्त डेली वेअर करू शकता. ज्यांना पण आवडली आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज असणार आहे ओन्ली टू हंड्रेड रुपीज. फक्त दोनशे रुपयामध्ये बुकिंग करायची आहे. मायक्रो पॉलिश आहे, डेली वेअर करू शकता. सुंदर पॅटर्न आणि डिझाईन आहे. तर ज्यांना पण आवडली आहे ना पटापट स्क्रीनशॉट घ्या. बॉल पण ह्याच्यामध्ये जे मिडलला आहे ते खूप सुंदर आहेत आणि लेंथ आहे अठरा इंच. प्राईज असणार आहे ओन्ली टू हंड्रेड रुपीज. खूप सुंदर आहे. ज्यांना पण आवडली आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या. आता जो तुम्हाला पॅटर्न दाखवला त्याच्यामधलीच आहे, फक्त याच्या चेन डिझाईनमध्ये थोडासा फरक आहे, बाकी सेम तसाच पॅटर्न आहे हा. ह्याला पण मिडल्सला असे छान बॉल्स आहेत आणि ही पण पूर्ण अठरा इंच लॉंगमध्येच असणार आहे, मायक्रो पॉलिशमध्ये. खूप सुंदर डिझाईन आहे. तर ज्यांना पण आवडली असेल ना पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. सेम पॅटर्न आहे, फक्त थोडीशी डिझाईन चेंज आहे. तर ज्यांना पण आवडली पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज असणार आहे ओन्ली टू हंड्रेड रुपीज. पाहून घ्या त्याची डिझाईन खूप सुंदर आहे. तर ज्यांना पण आवडली आहे ना पटापट स्क्रीनशॉट घ्या. बॅक कॅमेरामुळे तुम्हाला डिझाईन पण खूप छान प्रकारे समजत असेल. आणि बुकिंगसाठी आपण व्हॉट्सअपवर व्हॉट्सअप नंबर पण दिला आहे स्क्रीनवरती. तर ज्यांना पण आवडली आहे स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे त्या नंबरवरती. आणि ह्याचे डिलिव्हरी चार्जेस एक्स्ट्रा असणार आहेत. जर तुम्ही आमच्याकडे वन थाउजंडपर्यंत परचेस करताय तर तुम्हाला फ्री डिलिव्हरी भेटेल, अदरवाईज तुम्हाला डिलिव्हरी चार्जेस एक्स्ट्रा द्यावे लागतील. ज्यांना पण आवडली असेल ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायची. नेक्स्ट पॅटर्न पाहून घ्या. ही पण खूप सुंदर आणि नाजूक अशी चेन आहे. ज्यांना नाजूक पॅटर्नमध्ये पाहिजे असेल ना त्यांच्यासाठी ही याची लॉ ही पण लेंथमध्ये अठरा इंचच असणार आहे. खूप सुंदर अशी, क्वालिटीमध्ये कुठेच कॉम्प्रोमाइज नाही आहे आपल्याकडे. खूप सुंदर आणि युनिक अशा डिझाईन्स आहेत. तर ज्यांना पण आवडली असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा.
याची प्राईज असणार आहे ओन्ली वन एटी रुपीज. फक्त एकशे ऐंशी रुपयामध्ये बुकिंग करायची आहे ज्यांना पण आवडली असेल त्यांनी. खूप सुंदर असा पॅटर्न आहे आणि या सर्व जेवढ्या मी डिझाईन्स दाखवते ते सर्व सोन्यामध्ये कस्टमाइज होतात. सोन्याला पर्याय म्हणून तुम्ही ह्या मायक्रो पॉलिश चेन यूज करू शकता. अगदी सोन्यासारख्याच दिसतात ह्या पण. ज्यांना पण आवडली असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज आहे फक्त एकशे ऐंशी रुपये. ह्या तुम्ही डेली यूज करू शकता. मायक्रो पॉलिश असल्यामुळे ह्याची क्वालिटी पण खूप सुंदर आहे. त्याच्यामध्ये नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या. खूप सुंदर अशी डिझाईन आहे. मी तुम्हाला आता जेवढ्या पण डिझाईन्स दाखवते ना त्या सर्व वेगवेगळ्या डिझाईन्स दाखवते. ही पण मायक्रो पॉलिशमध्येच असणार आहे. सर्व चैन ह्या मायक्रो पॉलिशमधलेच आहेत. खूप सुंदर असा पॅटर्न आहे हा पण. ज्यांना पण आवडला असेल ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. प्राईज असणार आहे ओन्ली वन एटी रुपीज. ह्याला असे मस्त सिंपल चैन आहे, परत ह्याला थोडंसं असं वेगळी चैन आहे. असा पॅटर्न आहे पूर्ण अठरा इंचमध्ये. त्याला पण बॉल्स आहेत. खूप सुंदर अशी त्याची क्वालिटी पण आहे. तर ज्यांना पण आवडले पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज असणार आहे ओन्ली वन एटी रुपीज. फक्त एकशे ऐंशी रुपयामध्ये बुक होणार आहे. तर ज्यांना पण आवडलं असेल ना पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. फक्त वन एटी रुपीजमध्ये बुकिंग होईल. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या. खूप सुंदर अशी चैन आहे. त्याला जसं मध्ये मिडलला थोडेसे पाईप जिथे बॉल होते, म्हणजे जे मागच्या चैनला जसे बॉल होते ना तसं या चैनला फक्त पाईप डिझाईनमध्ये आहे. सेम पॅटर्नमध्ये फक्त थोडंसं चेंजेस आहेत. ह्याला पाईप डिझाईन आहे मिडलला, खूप सुंदर अशी. ज्यांना ही डिझाईन आवडली असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. याची पण प्राईज असणार आहे ओन्ली वन एटी रुपीज. ही पण अठरा इंच लॉंगमध्ये असणार आहे. पॅटर्न पाहून घ्या, किती सुंदर पॅटर्न आहे तो. तर ज्यांना पण आवडली असेल ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज असणार आहे फक्त एकशे ऐंशी रुपये. ओन्ली वन एटी रुपीजमध्ये बुक करायचा आहे पॅटर्न. खूप सुंदर असा पॅटर्न आहे. जे जे बॅक साईड जे तुम्हाला पहिल्या डिझाईनमध्ये मी दाखवले ते मिडलला बॉल होते आणि ह्याला पाईप डिझाईन आहे मिडलला. ही पण डिझाईन खूप सुंदर दिसते. ज्यांना पण आवडली आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज आहे only one eighty rupees. Next design पाहून घ्या. ही पण एकदम रेग्युलर सोन्यामध्ये बनणारी डिझाईन आहे. खूप जण अजून पण ही डिझाईन जास्त यूज करतात कारण ही सोन्यामध्ये कस्टमाइज होते.
डिझाईन पाहून घ्या, ही पण अठरा इंचमध्येच आहे, ही मायक्रो पॉलिशमध्ये. तर ज्यांना पण आवडली असेल ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज असणार आहे ओन्ली वन एटी रुपीज. फक्त एकशे ऐंशी रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. तर ज्यांना पण आवडली आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. चैन पाहू शकता किती सुंदर आहे, पूर्ण सोन्यासारखीच दिसते. जी ऑफर प्राईज आहे ओन्ली वन एटी रुपीज. आवडली असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. नेक्स्ट पाहून घ्या, खूप सुंदर अशी एकदम पातळ आणि नाजूक डिझाईनमध्ये ज्यांना पाहिजे असेल ना त्यांच्यासाठी ही खूप सुंदर आहे. अठरा इंचमध्ये, ह्याला पण मिडलला बॉल आहेत, खूप सुंदर. जेवढे डिझाईन्स दाखवते सर्व वेगवेगळे आहेत. थोडेसे मिडल म्हणजे थोडीशी पातळ साईज असणार आहे, काही काही जणांची स्मॉल साईज असणार आहे, काही काही जणांची बिग साईज असणार आहे. अशा डिझाईन्स पॅटर्न्समध्ये फरक आहे थोडासा. ही अतिशय स्मॉल साईजमध्ये आहे, एकदम नाजूक पॅटर्न ज्यांना यूज करायला आवडतो ना त्यांच्यासाठी अतिशय उत्तम आहे आणि क्वालिटी पण खूप सुंदर आहे. आणि ही पण अठरा इंचमध्ये असणार आहे, एकदम पातळ आणि नाजूक डिझाईन. तर ज्यांना पण आवडली असेल ना त्यांनी पट पटापट स्क्रीनशॉट घ्यायचं आणि बुकिंग करायची आहे. प्राईज असणार आहे ओन्ली वन फिफ्टी रुपीज. खूप सुंदर पीस आहे. तर ज्यांना पण आवडलं असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज असणार आहे फक्त एकशे पन्नास रुपये. पाहू शकता अठरा इंच लॉंगमधले चैन आहे ही, खूप सुंदर आणि मायक्रो पॉलिश आहे. तर ज्यांना पण आवडली असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज आहे फक्त एकशे पन्नास रुपये. त्याच पॅटर्नमध्ये फक्त चैन डिझाईन थोडीशी वेगळी आहे. हा नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या, त्याच पॅटर्नमध्ये आहे, फक्त हे चैन डिझाईन थोडीशी वेगळी आहे आणि तर सेम पॅटर्न आहे हा. ही पण आपल्याकडे आहे वन फिफ्टी रुपीजला मायक्रो पॉलिश. ज्यांना पण आवडली आहे ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. खूप सुंदर क्वालिटी आहे तुम्हाला आणि खूप कमी रेटमध्ये मी तुम्हाला हे सेल करते. तुम्ही ह्या डेली वेअर करू शकता. तर ज्यांना पण आवडली असेल ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. याची प्राईज असणार आहे ओन्ली वन फिफ्टी रुपीज. एकशे पन्नास रुपयामध्ये बुकिंग करायची आहे. अठरा इंच लॉंग आहे, खूप सुंदर आहे.
आवडली असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या, जी तुम्हाला मी फर्स्ट दाखवली, फर्स्ट डिझाईन त्याच्यामध्येच आहे. सेम डिझाईन आहे, फक्त याची साईज थोडी मोठी आहे आणि जी फर्स्ट दाखवली होती त्याची साईज थोडी स्मॉल होती. खूप सुंदर अशी ही पण डिझाईन आहे. पूर्णपणे ही डिझाईन आहे ना, ही सोन्यामध्ये कस्टमाइज होते. आणि ह्याच्यामध्ये जी तुम्हाला प फर्स्टवाली दाखवली ती टू हंड्रेडवाली होती, ती तुम्ही लेडीजसाठी वगैरे यूज करू शकता. आणि ही जी चैन आहे ना, ही तुम्ही जेंट्स किंवा लेडीज दोन्हीही यूज करू शकतात, कारण ही थोडीशी बिग साईजमध्ये आहे. तुम्हाला मी दोन्ही चैन एकत्र ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला त्याची आयडिया येईल. सेम पॅटर्न आहे, फक्त साईज थोडीशी कमी जास्त आहे. पाहू शकता तुम तुम्ही मी तुम्हाला जी ही फर्स्टवाली चैन दाखवली होती ना, त्याची साईज थोडीशी पातळ आहे, स्मॉल साईजमध्ये, आणि ही जी तो आहे ती बिग साईजमध्ये. पॅटर्न दोन्हीचं सेम आहे, सेम डिझाईनमध्ये आहे, फक्त साईजमध्येच डिफरन्स आहे. दोन्ही अठरा इंच लॉंगमध्येच आहेत, फक्त ही थोडीशी नाजूक पॅटर्न आहे आणि ही थोडीशी बिग साईज आहे. ही जर जेंट्स आणि लेडीज दोन्ही पण ही चैन यूज करू शकता, जी तुम्हाला मी ही बिग साईज दाखवते ती. ही जी स्मॉल साईज आहे त्याची प्राईज असणार आहे टू हंड्रेड रुपीज आणि ही जी बिग साईज आहे त्याची प्राईज असणार आहे थ्री हंड्रेड रुपीज. दोन्ही पण उत्तम क्वालिटी आहे, पॅटर्न पण दोन्हीचं सेम आहे, तुम्ही पाहू शकता. लेंथ पण सेम, लेंथ वाईज पण दोन्ही सेम आहेत, फक्त ही पातळ साईजमध्ये आहे आणि ही थोडीशी जाड साईजमध्ये आहे. तर ज्यांना पण आव जी पण साईज आवडली असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायची आहे. याची प्राईज असणार आहे टू हंड्रेड रुपीज आणि याची प्राईज असणार आहे थ्री हंड्रेड रुपीज. मी परत एकदा सांगते, दोन्हीच्या प्राईस वेगवेगळ्या आहेत. ही तीनशे रुपये असणार आहे, सॉरी ही दोनशे रुपये असणार आहे आणि ही तीनशे रुपये असणार आहे. तर ज्यांना पण आवडली असेल ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचे आहे. ज्यांना दोन्ही बुकिंग करायचे असतील तर ते दोन्ही बुकिंग करू शकता. खूप सुंदर आहे आणि खूप जास्त कॉमन यूज होणारी आणि सोन्यामध्ये कस्टमाइज होणारी डिझाईन आहे ही. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या. ह्या सर्व चोवीस इंच लॉंगमध्ये दाखवते मी तुम्हाला. ह्या डिझाईनपासून सर्व ट्वेंटी फोर लेंथमध्ये आहेत ह्या सर्व ज्या आहेत त्या. डिझाईन पाहू शकता किती सुंदर आहे आणि क्वालिटी पण तशीच आहे. खूप सुंदर अशी चोवीस इंच लॉंगमध्ये आहे. जेंट्स लेडीज दोन्ही यूज करू शकता. डेली वेअर आहे, मायक्रो पॉलिश आहे. त्याचा पॅटर्न पाहून घ्या. ट्वेंटी फोर इंच लॉंगमध्ये जाणार आहे ही चेन. ज्यांना पण आवडली असेल ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायची आहे. याची लेंथ पाहू शकता.
आणि क्वालिटी पण खूप उत्तम आहे. तर ज्यांना पण आवडली असेल ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायची आहे. प्राईज असणार आहे ओन्ली थ्री फिफ्टी रुपीज. ज्यांना पण आवडली आहे स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. प्राईज आहे फक्त तीनशे पन्नास रुपये. शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा असतील याचे, म्हणजे सर्वच चैनींचे शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा असतील. तुम्ही जर वन थाउजंडला वन थाउजंडपर्यंत जर प्रोडक्ट माझ्याकडे खरेदी केलात ना तर तुम्हाला शिपिंग फ्री असेल, अदरवाईज तुम्हाला शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा असतील. थ्री फिफ्टीला मायक्रो मायक्रोमध्ये तुम्हाला चैन भेटते, खूप सुंदर अशा पॅटर्नमध्ये, मायक्रो पॉलिशमध्ये, आणि जे तुम्ही डेली वेअर करू शकता. आणि जेवढे पण मी तुम्हाला पॅटर्न्स दाखवते ना, तर ज्या सर्व डिझाईन्स ज्या दाखवते सर्व सोन्यामध्ये कस्टमाइज होतात. त्यामुळे ज्यांना पण आवडले असतील ना सर्व या डिझाईन तर पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायची आहे. प्राईस पण मी तुम्हाला खूप कमी रेटमध्ये ह्या सेल करते आहे, कारण मायक्रो पॉलिश आहेत, उत्तम क्वालिटीचे आहेत. ही चोवीस इंच लॉंगमध्ये चैन आहे. ज्यांना पण आवडली आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ओन्ली थ्री फिफ्टी रुपीज, फक्त तीनशे पन्नास रुपयामध्ये बुकिंग करायची आहे. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या. ज्यांना थोडीशी जाड साईजमध्ये पाहिजे असेल ना त्यांच्यासाठी ही पण चोवीस इंच लॉंगमध्येच आहे. खूप सुंदर असा पॅटर्न, डिझाईन आणि कलर कलर आहे, युनिक असं आहे पूर्णपणे चोवीस इंच लॉंगमध्ये. तर ज्यांना पण आवडली असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचं आणि बुकिंग करायची आहे. प्राईज असणार आहे ओन्ली थ्री फिफ्टी रुपीज, फक्त तीनशे पन्नास रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. सुंदर पॅटर्न, सुंदर डिझाईन आणि प्राईस पण खूप मस्त अफोर्डेबल प्राईसमध्ये तुम्हाला या सर्व चेन्स भेटत आहेत. तर ज्यांना पण आवडलं असेल ना तर मिस करू नका, पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. थोडीशी जाड पॅटर्नमध्ये ज्यांना आवडते त्यांच्यासाठी उत्तम आहे. डिझाईन पण खूप सुंदर आहे. स्पेशली मी तुम्हाला डिझाईन्स आणि क्वालिटी समजावी म्हणून बॅक कॅमेराने हे सर्व प्रोडक्ट दाखवत आहे, ज्यामुळे तुम्हाला सर्व प्रोडक्टची डिझाईन, क्वालिटी समजेल. प्राईस पण खूप कमी आहे. ज्यांना पण आवडले असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ओन्ली थ्री फिफ्टी रुपीजमध्ये बुकिंग होणार आहे. चोवीस इंच लॉंगमध्ये आहे ही चैन. लेंथ पण खूप सुंदर आहे आणि जाड पण आहे. ज्यांना पण आवडली असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज असणार आहे only three fifty rupees. Next design पाहू शकता, खूप सुंदर अशी ही पण सोन्यामध्ये खूप जास्त कस्टमाइज होते.
ही पण चोवीस इंच लॉंगमध्ये असणार आहे. तर ज्यांना पण आवडली असेल ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज आहे ओन्ली थ्री फिफ्टी रुपीज. फक्त तीनशे पन्नास रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. चैन पाहू शकता, क्वालिटी पण तुम्हाला समजतच असेल. जेव्हा हे प्रोडक्ट तुमच्या हातात येतील ना तेव्हा तुम्ही खरंच स्वतःहून मला रिव्ह्यू द्याल की प्रोडक्ट खरंच खूप सुंदर आहेत म्हणून. तर ज्यांना पण आवडलं असेल तर मिस करू नका, पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. याची डिझाईन पण खूप सुंदर आहे. चोवीस इंच लॉंगमध्ये आहे आणि ही चैन फक्त तीनशे पन्नास रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. खूप सुंदर क्वालिटी आहे, डिझाईन आहे आणि मेन म्हणजे ही पूर्णपणे जी सोन्यामध्ये जे डिझाईन कस्टमाइज होतात ना तर सर्व डिझाईन्स मी तुम्हाला दाखवते. तुम्ही जेव्हा वेअर केल्यावरती तुम्हाला खरंच वाटणार नाही की हे नकली सो नकली आहे की असली सोनं, असं सुंदर असं आहे. तर ज्यांना पण आवडले पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज आहे ओन्ली थ्री फिफ्टी रुपीज. फक्त तीनशे पन्नास रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या. ही पण जाळी पॅटर्नमध्ये, ही पण सोन्यामध्येच कस्टमाइज होते चेन. जेवढ्या पण मी तुम्हाला डिझाईन्स दाखवते ना ह्या सर्व सोन्यामध्ये कस्टमाइज होतात. खूप सुंदर अशी डिझाईन आहे. चोवीस इंच लॉंगमध्ये जाणार आहे ही पण. याची लेंथ असणार आहे चोवीस इंचमध्ये, खूप सुंदर अशी. तर ज्यांना पण आवडली असेल ना पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज आहे ओन्ली थ्री फिफ्टी रुपीज. फक्त तीनशे पन्नास रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. तर ज्यांना पण आवडली असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. खूप सुंदर अशी चैन आहे. ओन्ली थ्री फिफ्टी रुपीज. फक्त तीनशे पन्नास रुपयाला बुकिंग करा. ज्यांना पण आवडली आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या. ही पण खूप सुंदर अशी डिझाईन आहे. सुंदर आणि युनिक असे पॅटर्न्स आहेत हे सर्व जे मी तुम्हाला दाखवते. डिझाईन पाहू शकता, अगदी सोन्यासारखी दिसते. तर ज्यांना पण आवडली असेल ना पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ह्याची पण लेंथ असणार आहे चोवीस इंच आणि प्राईज असणार आहे ओन्ली थ्री फिफ्टी रुपीज. फक्त तीनशे पन्नास रुपयाला बुकिंग होणार आहे. खूप सुंदर अशी चैन आहे, लेंथ पण खूप छान आहे आणि क्वालिटी पण खूप सुंदर आहे. तर ज्यांना पण आवडली असेल ना पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा.
चोवीस इंच लॉंगमध्ये आहे. मायक्रो पॉलिशमध्ये जाणार आहे ही चैन आणि प्राईज आहे फक्त साडेतीनशे रुपये. तर ज्यांना पण आवडली आहे स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. Only three fifty rupees. Next design पाहून घ्या. थोडीशी युनिक अशी डिझाईन आहे. खूप सुंदर आहे ही पण डिझाईन आणि मोस्ट पॉप्युलर डिझाईन आहे. तर ज्यांना पण आवडली असेल ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. डिझाईन पाहून घ्या. ही पण चोवीस इंच लॉंगमध्येच असणार आहे. मायक्रो पॉलिशमध्ये क्वालिटी खूप उत्तम आहे. मी परत परत यासाठीच सांगते की क्वालिटी खरंच खूप सुंदर आहे. तुम्ही स्वतः यूज करून पहा. जे तुम्ही डेली वेअरही करू शकता हे प्रोडक्ट. जेवढे मी तुम्हाला चैनमध्ये दाखवलेत, खूप सुंदर प्रोडक्ट आहे. क्वालिटी पण छान आहे, डिझाईन पण सुंदर आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा. प्राईज असणार आहे ओन्ली थ्री फिफ्टी रुपीज. फक्त तीनशे पन्नास रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. तर ज्यांना पण आवडली आहे ना पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. खूप सुंदर क्वालिटी आणि पॅटर्न आहे. चोवीस इंच लॉंगमध्ये असणार आहे ही. फक्त तीनशे पन्नास रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. तर ज्यांना पण आवडले पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज आहे ओन्ली थ्री फिफ्टी रुपीज. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चैनचे एवढेच पॅटर्न दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण की जास्त व्हिडिओची लेंथ वाढू नये म्हणून मी जे काय राहिलेले पॅटर्न्स डिझाईन्स आहेत ते नंतर कधीतरी दाखवण्याचा नक्की प्रयत्न करीन. पण ह्या व्हिडिओमधले जर तुम्हाला काही पॅटर्न्स डिझाईन्स आवडले असतील तर त्यासाठी आपण स्क्रीनवरती जो नंबर दिला आहे त्याच्यावरती बुकिंग करा आणि तुमची ऑर्डर बुक करा आणि तुमच्या आमच्याद्वारे तुम्हाला ते प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. जर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करा, जेणेकरून आपले जे हे प्रोडक्ट आहेत ना ते इतरांपर्यंत पण पोहोचतील. तर आपण परत एकदा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.